नमस्कार, मी अजिंक्य संजय जाधव. मी सहावीत शिकतो आणि मी प्रस्तुत करणार आहे बजा बोंबले. झाले झिन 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 जिगाट झिन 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 जिगाट झिन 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 झिन. अय पोरा, अय पोरा, अरे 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 काय फोन कानवे बोंबलून चाललायस? तो गाडीवाला बघ, अखान बोंबलून बोंबलून वैतागला. नंतर धडक झाली की हायच की माझ्यावर नाव. बोल की, बोल की, आता बोल, बोल ना, बोल ना. यायला म्या बी कोणासोबत बडवत बसलोय. शे, हे हा पत्ता बी सापडे ना, कुठं गेला? हाच. हा, नमस्कार, म्या बजा बोंबले, बजरंग बाजीराव बोंबले. काय असं काय नाव आहे? अहो नावासारखीच तर बोंब हाय आमच्या आयुष्यात. अहो म्हणजे सकाळी कोंबडी आरवल्यापासून रात्री झोपेपर्यंत नुसती बोंबा बोंबे बोंबा बोंब. अहो रात्री झोपी लागे ना, पंखा बोंबललाय ना आमचा, वरचा आणि खालचा दोन्ही बी बोंबलले. अहो सकाळी उठल्यानंतर असं डोळा लागतो ना की हायच की आमची आमच्या मागे बोंबलायला. अरे बजा उठ, सकाळ झाली. मग तसंच अंथरुणातून उठायचं, लोटा घ्यायचा आणि जायचं शेतात बोंबलायला. मग आल्यानंतर हायच की आमची आमच्या मागे बोंबलायला. अरे बज्या, तुझ्या नोकरीचा पत्ता नाही, आंघोळ करत नाही, देवपूजा करत नाही. ते देव बघ, देव देव घरात तुझ्या नावाने बोंबलत बसलेत. एवढं सगळं लिमिट मध्ये सहन करून बी आमच्या आयुष्यात नुसती बोंबा बोंबे बोंबा बोंब. म्हणून साहेब तुमच्या ऑफिसात आलोय बोंबलायला, नोकरी मागायला. अहो द्या की साहेब नोकरी द्या की, अहो द्या की, अहो नोकरी द्या, नोकरी द्या, नोकरी द्या, अहो द्या की साहेब नोकरी द्या की. काय आईच्या गावात आपल्या नोकरी मिळाली. ए ढिंक चिक्या ढिंक चिक्या ढिंक चिक्या ढिंक चिक्या. आता हा बजा बोंबले साहेब जगाला बोंबलून सांगेल की त्याची गरिबी गेली उडात. ए ढिंक चिक्या ढिंक चिक्या ढिंक चिक्या. Thank you.